हो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णवने लॉकेट जे ईश्वरीचं असतं ते आपल्या हातात घेतलेलं असतं आणि अर्णव त्या ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. त्यानंतर आता अर्णवचं इतकं काही त्या ईश्वरीच्या लॉकेटकडे बारकाईने लक्ष असतं, कारण आता लावण्याने ह्या ईश्वरीविषयी अर्णवचे काय काय कान भरवले होते हे सर्व आता अर्णवला आठवू लागतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करू लागतो. त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर आता अर्णव बोलतो की खरोखर हेच ईश्वरीचं इम्पॉर्टंट आहे. ते लॉकेट जे आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन बघत असतो. तेवढ्यात आता आकाश तिथे येतो. आकाश लगेच या आपल्या दादाला बोलतो की दादा चल ना. तर अर्णव बोलतो की मला थोडा वेळ आहे, तू जाऊ शकतोस. तेवढ्यामध्ये आकाश ओके असं बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की ऑफिसमधील सर्व स्टाफ गेला ना घरी? तर आकाश बोलतो की हो गेलेत, परंतु मला एक म्हणायचं, ईश्वरी आहे अजून. असं जेव्हा आता आकाश या अर्णवला सांगतो त्यावेळेस अर्णव बोलतो की हो, मी तिला काम दिलेलं आहे, ते तिला पूर्ण करावं लागणार आहे. तर इकडे आकाश लगेच बोलतो की मग मी पण थांबू का दादा? त्यावेळेस आता अर्णव ह्या आपल्या आकाशला बोलतो की नाही नाही, नको थांबू, तू जा घरी, असं पण आकाशला अर्णव बोलतो. तर आता इकडे आकाश बोलतो की अरे आपण एकत्रच घरी जाऊयात आणि एकत्रच डिनर करूयात. तर इकडे अर्णव आता ठीक आहे असे बोलतो. तर आकाश बोलतो की नाही, नको, राहू दे, शेवटी आजची सर्व काही कामं झालेली आहेत, आता तुझ्या कामामध्ये नको डिस्टर्ब, असं पण इकडे अर्णव ह्या आकाशला बोलतो. एक काम कर, तुझं इम्पॉर्टंट काम संपलं की मग तू ये, मी जातो. तर इकडे अर्णव it's okay असं बोलतो. त्यानंतर आता आकाश तेथून जातो. अर्णव आता आकाश तेथून गेल्यानंतर थोडा विचार करत असतो. त्यानंतर आता अर्णव आपल्या हातामध्ये जे काही ईश्वरीचं लॉकेट असतं ते पूर्ण आपल्या हातामध्ये घेतो आणि पुन्हा ते बघत असतो. आणि खरोखर ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे हे अर्णवच्या मनामध्ये आज फिलिंग्स निर्माण झालेलं असतं. त्यानंतर आता अर्णव हा ईश्वरीबद्दल थोडा विचार करत असताना आता अर्णव पुन्हा या ईश्वरीच्या रूमकडे निघतो. ईश्वरी आता तिथे टेबलच्या तिथे एकटीच बसून काम करत असते. तेवढ्यात आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अगं ईशू, तुझं हे काय चाललंय नेमकं? त्यानंतर आता ईश्वरी ही आपल्या हातामध्ये एक फाईल घेऊन बघत असते आणि तेवढ्यात आता अर्णव पाठीमागून येऊन तिच्याकडे बघत राहतो. ईश्वरीचं काम सुरू असतं हे अर्णवच्या लक्षात येतं. आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो आणि पुन्हा ते लॉकेट जे आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतो. आता ह्या ईश्वरीचं काही पाठीमागे लक्षच नसतं. त्यानंतर अर्णव ते लॉकेट आपल्या हातात घेतो आणि त्याकडेच बघत राहतो. तेवढ्यात आता अर्णवचं ह्या ईश्वरीकडेच पूर्णपणे लक्ष असतं. तर आता अर्णव विचार करू लागतो की हे लॉकेट पुन्हा देऊन हिचे आभार तरी मानता येतील. त्यानंतर आता अर्णव ते लॉकेट पुन्हा आपल्या हातामध्ये घेतो आणि ईश्वरी समोर येतो.
आता ईश्वरी फाईल हातामध्ये घेऊन बघत असते. आता अर्णव पाठीमागे येऊन ईश्वरीला थोडंसं टच करणार, परंतु ईश्वरी आता ह्या अर्णवकडे बघते. तेवढ्यामध्ये आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी वळून बघते तर अर्णव हा पाठीमागे असतो. आता अर्णव हा खाली पडणार तर ईश्वरीने अर्णवचा हात पकडलेला असतो आणि अर्णवला सावरलेलं असतं. आणि आता अर्णव व ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि अर्णवचा हात ईश्वरीच्या हातात आणि ईश्वरीचा हात अर्णवच्या हातात आणि जे लॉकेट आहे ते दोघांच्या हाताच्या मधोमध असतं. आता दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि खूप छान मित्रांनो इथे आज आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे ईश्वरी आणि अर्णवची जी जवळीक आहे ती आज आपल्याला इथे दिसून आलेली आहे. बघा बघा किती सुंदर सीन त्यांनी इथे क्रिएट केलेला आहे आणि अगदी छान प्रकारे अर्णव आणि ईश्वरी आज एकत्र आलेले असतात. जे काही आपल्या अर्णव ईश्वरीचं लॉकेट एकत्र आज दोघांच्या हातामध्ये आलेलं असतं तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ईश्वरी लगेच बोलते की सर, अहो हे लॉकेट तर माझं आहे, माझ्या आईबाबांची आठवण ही हे लॉकेट म्हणजे, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की हो, हेच लॉकेट मी पुन्हा द्यायला आलो होतो, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. आता ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि ईश्वरी बोलते की सर, चक्क तुम्ही माझं लॉकेट पुन्हा द्यायला आलेत. तर अर्णव आता खूप खुश होऊन आपल्या ईश्वरीकडे बघतो आणि थोडीशी स्माईल देतो. आता मित्रांनो इतक्या दिवसांमधून अर्णव आज ईश्वरीशी इतका खुश वागताना ईश्वरीला दिसून येतं. ईश्वरी बोलते की सर, खरोखर तुम्ही माझं लॉकेट द्यायला पुन्हा आले, असं पण इकडे ईश्वरी या अर्णवला बोलत असते. तेव्हा अर्णव बोलतो की हो, मीच तुझं लॉकेट द्यायला आज पुन्हा आलो. ईश्वरी ही खूपच खुश होते. अर्णव लगेच बोलतो की अगं ईश्वरी, माझ्या आईचं इतक्या दिवसांपासून बंद पडलेलं मशीन तू आज स्टार्ट केलं, त्यामुळे तुझ्या पण आईची ही काहीची तरी आठवण आहे ना, मी कशाला ठेवू तुझ्या आईची ही आठवण माझ्याजवळ, असं पण इकडे अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते. अर्णव या ईश्वरीला बोलतो की घे हे तुझं लॉकेट. आता ईश्वरी ही आपले हात या अर्णवच्या हातासमोर करते आणि अर्णव आता ते लॉकेट ह्या ईश्वरीच्या हातामध्ये देतो. तेव्हा ईश्वरी त्या लॉकेटकडे बघत राहते आणि ईश्वरीच्या डोळ्यातून आनंदाश्रू आलेले असतात, कारण जे लॉकेट आहे ते लॉकेट आज ईश्वरीच्या हातात मिळालेलं असतं. दुसरीकडे आता अर्णवसुद्धा या ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघत असतो. आता अर्णव हा ईश्वरीकडे बघतो कारण ईश्वरीला खूप आनंद झालेला असतो, अर्णवच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी लगेच आता एक लेटर लिहू लागते. त्यावेळेस आता अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की काय करतेस तू, लेटर लिहून thanks म्हणण्यापेक्षा काही केलेलं नाही मी. त्यावेळेस ईश्वरी बोलते की थांबा सर. आता ह्या अर्णवला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. अर्णवसुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता ईश्वरीने ते लेटर आपल्या हातात घेतलेलं असतं आणि ते आता या अर्णवसमोर घेऊन येते आणि बोलते की सर, हे बघा माझं हे लेटर, माझं हे रिझाईन लेटर आहे असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णवचा चेहरा पूर्णपणे पडतो. अर्णव तिथेच नाराज होतो, कारण आता ईश्वरी ही जॉब सोडून जाणार हे अर्णवच्या लक्षात येतं. आता ईश्वरी लगेच बोलते की हे बघा, मी ज्याच्यासाठी हा जॉब करत होते ते लॉकेट तर आता मला पुन्हा मिळालेलं आहे, त्यामुळे आता मला हा जॉब सोडून जायचा आहे असं पण ही ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा मात्र या अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते आणि ईश्वरी बोलते की सर मी आता माझ्या घरी जाणार. खरोखर सर तुमचे आभार किती मानू तेवढे कमीच आहे. खरोखर thank you sir, लवकरच मी इथून जाणार आहे असं पण जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तेव्हा मात्र अर्णव खूप मोठ्याने थांबा असं ओरडतो. कारण मित्रांनो हे सर्व एक अर्णवला स्वप्न पडलेलं असतं, जे लॉकेट आहे ते अर्णवच्याच हातात असतं. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की सर काय झालं? तर इकडे अर्णव बोलतो की नाही नाही काहीच नाही झालं. आता हा अर्णव थोडासा टेन्शनमध्ये आलेला असतो. अर्णव ते लॉकेट घेऊन पुन्हा हातामध्ये घेऊन बघत असतो. आता अर्णव विचार करू लागतो की आता मी जर हे लॉकेट ईश्वरीला दिलं तर ईश्वरी ही ऑफिसला येणार नाही, ती जाऊ नये असं माझ्या मनाला का वाटतंय असं पण अर्णव आता आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे अर्णव हा जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा मात्र आता ही ईश्वरी लगेच या आपल्या अर्णवला बोलते की हातात काही आहे का? त्यावर आता ईश्वरी बोलते की सर तुम्हाला काही द्यायचं होतं का? थोडंसं कन्फ्युजन आहे हो सर. त्यावेळेस आता इकडे अर्णव बोलतो की तुम्हाला जर काही बोलायचं नव्हतं आणि काही द्यायचं नव्हतं तर मग इथे का असं आले असं पण इकडे ईश्वरी आता अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की चल खूप उशीर झालेला आहे, तुझं जे पेंडिंग काम आहे ते उद्या कंप्लीट कर. त्यानंतर तर ईश्वरी बोलते की परंतु सर असं कसं, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तर आता अर्णव ह्या ईश्वरीला शांत बस असं बोलतो आणि लगेच तिथून निघून जातो. ईश्वरी थोडा विचार करू लागते आणि बोलते की हा भडकूचंद असं कसं बघतोय. दुसरीकडे आता लावण्य आणि मामी ज्या असतात त्या कारमध्ये बोलत असतात. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की अगं तुला दरवेळेस या कारमध्येच बसून कसं बोलावंसं वाटतं. त्यावेळेस आता मग इकडे लावण्य बोलते की कसं गं, कारला भिंती नसतात म्हणून मला कारमध्ये बसून बोलायला आवडतं असं लावण्य ही मामींना सांगते. अर्णव पुन्हा ऑफिसमध्ये येतो आणि जे काही लॉकेट आहे ते टेबलवर ठेवतो. त्यानंतर आता अर्णव ते लॉकेट टेबलवर ठेवून खुर्चीवरती बसतो आणि लगेच बोलतो की ही मुलगी जर लॉकेट दिलं तर ही मला सोडून जाईल, मग काय करू, का नाही दिलं मी तिला लॉकेट असं अर्णवचं मन अर्णवला सांगू लागतं. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी ही या अर्णवला बोलते की सर आतमध्ये येऊ का? अरे मित्रांनो ह्या ईश्वरीला समोर ते लॉकेट दिसत नसतं. आता ईश्वरी लगेच बोलते की सर माझ्या आईबाबांचं ते लॉकेट, आणि समोर जे टेबलवर लॉकेट असतं ते हातात घेते आणि लगेच बोलते की सर तुम्ही इथे का टाकले माझ्या आईबाबांची आठवणी, असं काढून का टाकले तुम्ही, असं ईश्वरी अर्णवला विचारते.
त्यावेळेस आता अर्णव बोलतो की काही नाही. तर इकडे ईश्वरी लगेच बोलते की सर, तुमच्या डोक्यात काय नक्की सुरू आहे, आलंय माझ्या लक्षामध्ये. ईश्वरी खूप रागवलेली असते. ईश्वरी बोलते की हे बघा, माझ्या आईबाबांच्या लॉकेटसाठी मी ही नोकरी करते बा, असं नाही करू शकत तुम्ही. आता माझ्या सर्व गोष्टी लक्षात आलेल्या आहे. आता मला सर्व समजतंय की तुम्ही माझ्या आईबाबांचं जे लॉकेट आहे ते इथून काढून टाकायला निघाले होते का? तुम्ही माझ्या बाबांचं लॉकेट हे इथे काढून टाकलं. असं जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तेव्हा मात्र अर्णव बोलतो की बास बास ईश्वरी, ग मी फक्त लॉकेट इथे काढून ठेवलं आणि तू इतकी बडबड करतेस, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. तुम्ही मला हे लॉकेट पुन्हा लवकर करणार नाही आहे, जोपर्यंत मी तुमचे पैसे देत नाही तोपर्यंत हे मला माहीत आहे, असं पण आता ईश्वरी ही अर्णवला सांगते. अर्णव बोलतो की हे बघ, खूप उशीर झालेला आहे, जास्त बडबड करू नको, घरी जा. तर ईश्वरी बोलते की हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा सर, माझ्या ह्या आई बाबांच्या लॉकेटचं जर काही बरं वाईट झालं तर मी कमी नाही आहे, मै बी इंदोर से हे, असं पण ईश्वरी या अर्णवला सांगते. ईश्वरी आता पुन्हा ते लॉकेट जे आहे ते तिथे ऑफिसमध्ये समोर लावून ठेवत असते आणि अर्णव आता ईश्वरीकडेच बघत राहतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुझा बॅलन्स किती आहे हे पण माहीत आहे मला. तर ईश्वरी बोलते की हो, 44,850 रुपये आहे, असं म्हणत ईश्वरी तिथून निघून जाते. अर्णव हा विचार करू लागतो की मी जर हिला हे लॉकेट दिलं असतं तर ही मुलगी एक सेकंदसुद्धा थांबू शकली नसती, असं पण आता हा अर्णव आपल्या मनाशी बोलतो. अर्णव थोडा विचार करू लागतो की मी ह्या मुलीला का जाऊन देत नाही आहे, माझं मन नेमकं काय सुरू आहे माझ्या मनात, असं पण अर्णवचं मन अर्णवला सांगतं. ईश्वरी ही ऑफिसमध्ये आपल्या फाईल्स घेऊन येत असते आणि तिथे मात्र अर्णव आलेला असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो अर्णवचा धक्का ईश्वरीला लागतो आणि ईश्वरीच्या हातात ज्या काही फाईल्स असतात त्या सर्व खाली पडतात आणि आता अर्णव व ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.